मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक ND शेठ पाटील आणि आज दादांचा वाढदिवस आहे. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आज तुमच्या वाढदिवसानिमित्त आज हिंद केसरी रायफल जे तुमच्या नावाने भरपूर वर्ष झाला पळतोय, आता पण याच्या पुढे पण पळणार आहे. आज त्यांनी एक चांगला महत्त्वाचा गुलाल तुम्हाला मिळवून दिला तुमच्या वाढदिवसानिमित्त, काय बोलाल?
नक्कीच आज खरं सांगायचं बरेच दिवसातून मी आज लाईव्ह येतोय. आनंद वाटतोय सांगायला की आज माझा रायफल बरेच महिन्यापासून घाटावर पळतोय आणि मी गेल्या 3-4 महिन्यापासून जो सर्व क्षेत्रातून मी निवृत्त झालोय आणि काही कारणास्तव मी या निवृत्त झाल्यामुळं कुठल्याही अड्ड्यात मला जाता येत नाही किंवा जात नाही. परंतु माझ्या सर्व दादा ग्रुप मंडळींनी जो निर्णय घेतला की 1 मे हा दादांचा वाढदिवस आहे, नानांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त बऱ्याच गाड्या पळवल्या जातात. मग आपला रायफल आज ट्रिपल हिंद केसरी रायफल आहे, चांगल्या परी पळवतो आणि आज रायफलने नानाचं आमचे खूप मोठं नाव केलंय. मग रायफलला का इथं आणू नये, रायफल पण आपल्या नावाने पळावा, नानांच्या बर्थडे निमित्त रायफल पळावा ही त्यांची इच्छा होती आणि त्यांनी इथे उतरण्याचा प्रयत्न केला आणि ते उतरल्यानंतर पहिल्याच 1 मेला त्यांनी मला गुलालात ठेवला. आनंद वाटतोय.
म्हणजे कुठेतरी आज बघा तुमच्या एक समजा तुमच्या मुलाप्रमाणे तुमचा रायफल आज कुठेतरी एक वडिलांना भेट म्हणून एक चांगला असा गुलाल मिळवून दिला. पण कुठेतरी एक गाडा मालक म्हणून तुमची जी ओळख झालेली आहे ना, खरोखर तुमची खूप सारी लोक आठवण करतात की एक चांगला गाडा मालक आज आपल्यामध्ये म्हणजे असं दिसत नाही. पण नक्कीच माझ्या चॅनल करून मी तुम्हाला नक्कीच एक आव्हान करेन की तुम्ही राहावा, कारण कुठेतरी तुमच्यासारखे गाडा मालक मागं पण पाहिजे होतं, आत्ता पण पाहिजेत आणि याच्या पुढे सुद्धा हवे आहेत. आणि जर तुम्ही नाव कमवलं ना, आज बघा कुठल्या प्रकारचा गालबोट नाही, मैदानामध्ये आल्यानंतर हार व्हावो किंवा विजय व्हावो, पण गुलालाचा आनंद तो पण थोडक्यात साजरा. आणि आज महाराष्ट्रभर तुमच्या नावाची चर्चा झाली, पण कुठेतरी तुम्ही जो निर्णय घेतला त्या निर्णयाला खूप सारे लोकांनी म्हणजे एक या दाखवला. काय बोलाल त्या निर्णयाच्या, पण माघार घ्यावा तुम्ही, असा माझा पण असा वैयक्तिक मत असेल.
ज्यावेळेस मी माघार घेतली किंवा मी निवृत्ती घेतली त्यावेळेस खूप मोठे बैलगाडा मालकांनी मला रिक्वेस्ट केली. माझे म्हणजे एक त्यांनी मला येण्याचा खूप मना हे केला की तुम्ही शेट यावा आणि मी एवढा मोठा गाडा मालक नाही, परंतु त्यांचा जो मोठा प्रेम होता त्या प्रेमापोटी मला खूप जणांनी मला कॉल करून किंवा वैयक्तिक आम्ही भेटू का तुम्हाला, का का सोडलं, काही काहींचं म्हणणे वेगवेगळं होतं, का काही लोक टीका सुद्धा करतायत, काही ND शेटकडे पैसा संपला की काय, काहींचं म्हणणं असं होतं की ND शेटला कोणी दम दिला की काय. तर मी लाईव्ह बोलतोय की अशातला काही प्रकार नाही. आमचे बैलगाडा क्षेत्रातले असे काही बैल मालक नाही आहेत की कोणाला कोणी धमक्या देतील किंवा कोणाचे. आज प्रत्येक आपण बघताय प्रत्येक अड्ड्यामध्ये एकत्र बसतात आणि एकमेकाचे बरोबर शर्यती सुद्धा करतात, पुन्हा एकमेकाशी पैरा सुद्धा करतात. असे आपले मुंबईचे सर्व गाडा मालक आहेत.
तर अशा आपल्या मुंबईच्या गाडा मालकाकडून मी कधीच अपेक्षा करणार नाही की ते मला कुठेतरी दम देतील. उलट ते काही मोठमोठे माझ्यापेक्षा कितीतरी वयाने किंवा कितीतरी मागील वर्ष त्याही जो हा क्षेत्र सांभाळलेला आहे, असे गाडा मालकांनी मला रिक्वेस्ट केली होती की ND शेठ तुम्ही या क्षेत्रामध्ये यावं, कारण का एक खूप म्हणजे कमी दिवसात तुम्ही प्रत्येक सणाच्या प्रत्येकाच्या समोर तुम्ही आले, तुम्ही नान केला, म्हणजे अशा खूप असे म्हणजे कौतुक करायचे. मलाही त्याचं दुःख वाटायचा की मोठमोठी मंडळी मला रिक्वेस्ट करतात, बरोबर वाटत नव्हता. परंतु माझा वैयक्तिक ठाम निर्णय होता, ते की मी आपल्या लाईव्हमध्ये सांगू शकत नाही, परंतु माझा वैयक्तिक निर्णयामुळे मी तो आता घेतलेला निर्णय मी मागं घेणार नाही, म्हणून मी तो निर्णय तिथे जाहीर केला. आणि खरं सांगायचं आज रायफलचं जे रायफल खरं तुम्ही बोलले की एक मुलासारखं आहे, कारण आज रायफल आणल्यापासून रायफल बिमार आहे, म्हणजे खरं त्याच्या पायाला लंगतोय आणि ताप पण त्याला येतोय. 4 वेळा डॉक्टर इथे येऊन गेले, पण आज दुडकीबरोबर जी शर्यत झाली त्याने मागील गेल्या वर्षी आम्ही रुद्रा आणि त्याच्याबरोबर खूप अशा आमच्या गाड्या झाल्यात आणि यावर्षी त्याने आमच्याकडनं, आम्ही त्यांच्याकडनं बैल मागला किंवा त्याने आमच्याकडनं बैल मागला, त्यांची गाडी जमल्यानंतर आम्ही त्यांना दिलेला होता, परंतु काही कारण सांगणं मलाही पटलं नाही की माझ्या बैलाची तब्येत बरोबर नाही वगैरे वगैरे. तर त्याच्यामुळे मी मुलांना सांगितलं आता तुम्ही शब्द दिलेला आहे, तुम्ही बैल घेऊन जा, ते काही झालं तरी चालेल. आणि त्या बैलांनी माझी म्हणजे मालकाची त्यांनी खूप इज्जत केली की इतका बिमार असून सुद्धा एकदा वेगाने पळाला की खूप खूप सुंदर पळाला. आणि समोरची गाडी सुद्धा माझी मामा भाऊ म्हणजे मडवी मंडळी सिद्धी करवले यांचा बैल निघाला. खरं सांगायचं तर मी जर आज अड्ड्यात असतो तर कदाचित ही शर्यत आमची झाली नसती, कारण कसा कुठेतरी रिलेक्शन जपायला पाहिजेत आणि हे जपणं म्हणजेच माणसाचा एक सन्मान आहे. आज मला जी ओळख आहे, माझी जी ओळख आहे ती निव्वळ प्रत्येकाला समजून घेणारीची जी ओळख आहे, म्हणून मला लोक आज मला प्रत्येक गाडा मालक मानतात की प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ND Patil आपल्या प्रत्येक नाते गोते जे सांभाळत आहेत आणि मित्रमंडळ सुद्धा सांभाळत आहेत. अशी तरी झाली तरी आमचे ते नात्यातली झाली, असं काही नाही की आम्ही जल्लोष केला वगैरे काही नाही. मुलांना मी सांगितलं निघाल्यानंतर की आपल्याला सिद्धी करवल्याचा बैल आहे, पण मी सांगितलं तुला आता जा लागले म्हणतात ठीक आहे काही होऊन द्या, परंतु जल्लोष करू नका, जिंकली तरी जल्लोष करू नका आणि हरली तरी जल्लोष करणाऱ्याच्या बरोबर तुम्ही वाद करू नका, हे माझं त्यांना सांगणं होतं.
शेठ, तुम्ही मैदानामध्ये नाही, पण आता जो मुंबईचा खेळ चालला ना, खरोखर मला वाटतं कुठेतरी जो मुंबईचा खेळ आता ती वाटचाल चालू आहे, कुठेतरी त्याच्यामध्ये तुमचा सुद्धा एक सहभाग आहे, एक वाटा आहे. कारण संयम एक दाखवणं एक माणसाला खूप मोठा गरजेचा हे होता आणि तुमच्या माध्यमातून कायम आम्हाला संयम दिसला. आणि जो आता खेळ चालला या खेळाबद्दल तुम्ही दोन शब्द काय बोलाल?
हल्ली तर बघितलं ना तर मी काही सोडलेला की बाबा काल गेलेला नाही, मी एक 3 महिने सोडलेला खेळ आहे.
3 महिन्यापासून मी जर बघतोय ना, खूप मला मिस करतो या शर्यत ग्रुपला, म्हणजे खूप मिस करतो या खेळाला, की मलाही असं वाटतं जावा. परंतु माझं कसं आहे, मी एवढा मोठा व्यक्ती नाही की मी पलटल्यानंतर माझा अपमान होईल वगैरे असं काही नाही. परंतु मी शब्द दिलेला होता, मी नाही या क्षेत्रामधून सर्व क्षेत्रामधून निवृत्ती घेतले. त्याच्यामुळं पण मी प्रत्येक एकही शर्यत सोडत नाही की मी टीव्हीवर बघत नाही. प्रत्येक शर्यत बघतोय, प्रत्येकाचा मी संवाद बघत असतो, कुठल्याही प्रकारचा वाद नसतो. कारण कुठलीही शर्यत जरी झाली तरी बाईट जर घेता आलं, प्रत्येक गाडा मालक सांगतोय आमची शर्यत मैत्रीपूर्वक झाली.
बरोबर
खूप आनंद वाटतो ऐकायला, कारण का असे गाडा मालक पहिली मागील बघायला गेलो ना तर खूप रिसर म्हणजे खूप वाद व्हायचे.
बरोबर
प्रत्येक जण बैल जिंकल्यानंतर जल्लोष करायचा, समोरलाही ती समोरच्या पार्टीला सुद्धा ती सहन होत नव्हता. पण आता जल्लोष केला तरी समोरचा माणूस पण सहन करतो किंवा समोरचा माणूस सहन नाही केला तर जल्लोष पण करत नाही.
बरोबर आहे.
प्रत्येकाला आता कसं आपण एकामेकांना रोजचं भेटायला लागलो. आता शर्ती पहिली कधीतरी व्हायच्या 8 दिवसां 15 दिवसां, पण आता रोजच्या शर्ती आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाचा संवाद होत चालला, त्याच्यामुळे वाद होणार नाही ही मी 100% गॅरंटी घेतो.
पण आता मला वाटतं शेठ तुम्ही मैदानामध्ये येत नाही, पण मी माझ्याकडून विनंती करेन की कधीतरी अशा चॅनलवर बोलत जा कुठल्या तरी, कारण कुठेतरी तुम्हाला बघण्यासाठी पण लोक भरपूर आहेत.
खरंच सांगायचं म्हणजे मी चॅनलच्या समोर येणार नव्हतो, पण आज शर्यत झाल्यानंतर त्या आमचे जावई अजय ठोंबरे यांना आनंद व्यक्त म्हणजे सण झाला नाही की मामाची बाईट बऱ्याच महिन्यातून आज बैलांनी आपल्याला आणि बैलाचे एक वैशिष्ट्य, माझे दोन्ही बैलांचे वैशिष्ट्य असं आहे की आमच्या फॅमिलीमधून किंवा माझ्या ग्रुप दादा ग्रुपमधून किंवा वजीर दादा ग्रुपमधून आता याच्यामधून कोणाचा जरी वाढदिवस असेल ना तर बैल आमचं नाराज करत नाही, ही आम्हाला गॅरंटी आहे. परंतु आज मला भीती थोडी निर्माण अशी झाली होती की स्वतः मालकाचा बड्डे आहे आणि माझा बैल कुठेतरी आजार असल्यामुळं का बैलाला काय दुखापत झालेली आहे नाही, याच्यामुळे जर कमी पळाला तर बैल गाडी आपली जाऊ शकतो, परंतु बैल खूप पळाला त्याच्यामुळं आमची गाडी म्हणजे झाली थोडक्यात झाली, म्हणजे बरं वाटलं जरा म्हणजे आणि मला बड्डे गिफ्ट दिल्यासारखं झालं. रायफलने एका मालकाला बड्डे गिफ्ट दिलं हे मी आज तुम्हाला सांगू शकतो
पण मला वाटतं आज तुम्हाला जो वाढदिवसाचा गिफ्ट दिला आहे तो फक्त रायफलनीच नाही तर तुमच्या टायगरनी सुद्धा दिलाय.
100%. कारण टायगर पण आज आता टायगर मी हे क्षेत्र सोडल्यानंतर सर्व बैल मी तिकडे पाठवलेले होते, पण पोरांनी एक टायगर म्हणून इकडे ठेवला की आम्ही एक नान चालू ठेवू, आम्ही बंद ठेवणार नाही. पण मी त्यांना माझं आयशा ND शेठ पाटील हे नाव टाकून दिलं नाही, 10-10 नंबर टाकून दिला नाही, परंतु त्याही ना टाकून दिलं तरी पण त्यांनी सांगितलं आम्ही दुसरा नाव देऊ. ज्या बैलाने माझा ही वाटचाल चालू केली होती तो म्हणजे माझा वजीर, आणि वजीर नावाने तेही एक वजीर दादा ग्रुप नाव पॅटर्न तयार केला आणि त्या नावाने आज टायगर पळतो. मला वाटतं आज 15-20 शर्ती झाल्या असतील त्याच्या, याच्यातून चुकून अशा 1-2 शर्ती 3 शर्ती हरल्या असतील, बाकी चांगल्यापैकी शर्ती झाल्या आणि खूप चांगला पळतो टायगर सुद्धा. म्हणजे पुढच्या वर्षी माझी येवन जोडी म्हणजे घरची गाडी पाहिजे तशी पळेल.
आणि आता सध्या रायफल, आता तुम्ही सांगितलं 2-4 मैदानं झाली इथं उतरले, एवढे दिवस रायफल आता वर कुठं कोणाकडे आपलं असतं?
रायफल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, कारण का पहिल्यापासून सांगतो माझा बैल नेवरी म्हणजे सरकार ग्रुप नेवरी सोहेल मुल्ला आणि त्यांचे सहकारी मित्र यांच्याकडे असो. माझा बैल मी जोपर्यंत खेळ करेल किंवा माझ्या जवळ जोपर्यंत बैल आहेत तोपर्यंत मी दुसरा कुठलाही बेडा चेंज करणार नाही. आणि नेवरी हा गाव माझ्यासाठी माझा गाव झालेला आहे, त्याच्यामुळं मी कुठेतरी या बैल पाठवणार नाही.
बरोबर आहे. कुठेतरी बघा आता तुम्ही ज्या वेळेला निवृत्ती घेतली तर भरपूर जणांचा प्रश्न होते, मग आता बैलांचं काय होईल, बैला कुठे आहेत, कोणाच्या धावणीला आहेत, विकली गेली आहे का काय आहेत? पण आता तुम्ही सांगितलं, जी माहिती दिली, जरी मी नसलो तरी माझी बैल ही कायम माझ्यासाठीच राहतील. आणि आज खरोखर दाखवून दिलं की मालकासाठी कसं पलावं रायफलनी आणि कसं त्यांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाला भेट द्यावी, हे दाखवून दिलं. दोन शब्द रायफलविषयी अजून काय बोलाल तुम्ही?
रायफलच्या बद्दल सांगायला गेलो तर आज आपण बघितलं की एका वर्षा मागील वर्षाचा जर त्याचा इतिहास बघितला तर रायफल मी आदातमध्ये घेतलेला असताना खूप चांगला पल त्यांनी इकडे तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत आले की लगातार आम्ही 15 शर्ती केल्या होत्या. नंतर तिकडे गेल्यानंतर खूप मैदानं अशी केली, त्यातली मैदानं मी तुम्हाला सांगेल की त्यांनी ट्रिपल हिंदकेसरी झाला, डबल हिंद पुसेगाव डबल हिंदकेसरी आणि पेडगाव हिंदकेसरी म्हणजे ट्रिपल हिंदकेसरी झाला. आणि माळशिरस मैदानामध्ये सुद्धा हिंदकेसरी झाला असता, परंतु त्याला हे आजार आल्यामुळे आम्ही तो बैल हाकलला गेला नाही. लंपीचा थोडा आजार लागलेला, मग तो माझा लाराबरोबर पायरा होता, गट खुल्ला गट पास झाला होता, परंतु आम्ही ते सेमीला त्याला काढला नाही कारण का त्याला आजार असल्यामुळं. पुन्हा डबल महाराष्ट्र केसरी झाला, डबल खासदार केसरी 2 वेळा झाला, आमदार केसरी झाला आणि 3, 5, 6 बाईक त्याच्या नावावर आहेत. आणि अशी 15-16 मैदान आहेत की ते 71,000 असेल, 51,000 असेल, अशी मैदान आदात असेल, दुसरा असेल, अशी मैदान म्हणजे एका वर्षामध्ये त्यांनी जर एवढी मैदानं मला गाजवली तर याच्यापेक्षा अजून काय पाहिजे मला, त्याच्याकडनं काय अपेक्षा करणार आहे मी. आणि अजून तो पण नाही, अजून काही त्याचा काही वय झाला असेल आता तो कुठेतरी वयाने येतोय, म्हणजे त्याला जर मी जर नान करायचा झाला, मी जर नान केला तर आज पण तो माझ्याकडे 5 वर्ष बैल पळेल, 100% पळेल बैल आणि नांदच करेल.
आणि नक्कीच जसं तुम्ही दावणीला मुंबईला घडवला वजीर, आता नेवरीला असतो तुमचा रायफल, आता टायगर हा पण तुम्ही दिलाय कोणाच्या नावाने पलवायला, पण जरी कोणाच्या पण दावणीला किंवा कुठे बैला असली ना, त्यांच्या पाठीमागं नाव नक्कीच तुमचं निघणार आहे.
दुसऱ्याच्या दावणीला म्हणजे बैला माझ्याच दावणीला आहे, फक्त मी तिथं समोर नाही, फक्त माझी भावाची मुलं असतील किंवा माझे दादा ग्रुपमध्ये जी जॉईंट पोरं आहेत ती त्यांच्याकडे, त्याही तो आणलेला आहे.
तुम्ही नसणार आहेत फक्त.
आणि आता सुद्धा रायफल त्यांच्या नियोजनाखालीच पळाला, त्याहीच हा रायफल उतरण्याचा प्रयत्न केला की नाना प्रत्येक ठिकाणी त्या गाड्या तुमच्या नावाने पळणार आहेत, मग आपला स्वतःचा रायफल असताना आपण तिकडे काय ठेवायचा. आता खरं सांगायचं तर नेवरीचा मैदान आहे ना, उद्या इथला कोरेगावचा मैदान होता, खरं म्हणजे तिथं आकलणार होतो उद्या, परंतु पोरांचा म्हणणं एवढा की मुंबईमध्ये आपण मुंबईमध्ये राहतोय आणि आपला बैल आहे ना तुमचा मालकाचा बड्डे, तर तुम्ही मुंबईमध्ये उतरा कुठल्याही परिस्थितीत.
कोरेगाव.
मग मी सोहेलला फोन केला असं, मग तो पैरा झालेला आम्ही कॅन्सल केला. आता 7 तारखेला नेवरीला त्यांचा स्वतःचा गावचा मैदान आहे, जत्रा आहे, यात्रेचा मैदान आहे, तिथं पळायला आज लगेच जाणार आहे रायफल. त्याच्यामुळे नंतर आम्ही पुन्हा मुंबईला उतरू. पण आता गावचा जसे मला वाटतं की माझ्या बुर्दुलला मुंबईमध्ये पळावा, तसं त्यांनाही वाटतं की रायफल आपला नेवरीला पळावा, कारण त्यांनाही आता रायफल जवळ त्यांचाच झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना मनाही बोलता येत नाही की त्यांना पण असं वाटतं की स्वतःचाच रायफल, ते कधी असं बोलत नाही की माझ्याकडे शेटनी रायफल दिले, हा रायफलच माझा आहे. आणि आम्ही सांगतो की सोहेलने जो आमच्यासाठी जो केलेला आहे, आज मी बरेच गाडा मला बघतो, कुठलाही रुपया माझ्याकडनं न घेता, कुठलाही रुपया नाही घेत, त्यांनी बैल सांभाळतो. आणि प्रत्येक वेळेला आपल्या त्याचं नाव न देता आपला काही तिकडलं काही मालक पण आहेत की तिकडे गेल्यानंतर त्याच मालकाचं नाव घेतलं आला, मुंबईला आल्यानंतर मुंबईचा मालकाचा. पण एकमेव असा मला वाटतं सोहेल आहे की मुंबईमध्ये पलो किंवा तिकडे पलो, यावं पलो, घाटावर पलो, तरी आम्ही आयशा ND शेठ पाटीलचं नाव हल्ली पण तो देतो. कारण आयशा ND शेठ पाटलाच्या नाव पलासाठी तुम्हाला सांगतो, मागे मी निवृत्ती घेतल्यानंतर बैल विकायचा विकली झाला, सौदा पण झाला होता, तिन्ही बैलांचा माझा सौदा पण झाला होता. पण ऍक्च्युली तो सौदा माझी घरची मंडळी एवढी रडली की रायफलला विकून दिला ना. आता याच्यात नाही झालं तर नेवरीवरून जवळ 2-3 गाड्या माझे मला एकदम खराब वाटला होता, तर मी माझे आयशा फार्मावर, मसा फार्मावर आहे ना, फार्मा आहे, तिथं जाऊन राहिलो होतो. पण तिथंही लोक गेले होती आणि खरंच सांगतो, जसं इतकी रडली ना माझ्यासोबत, ऍक्च्युली मी पण त्यांच्यासोबत रडलो. मग तो आवरा जीव असं वाटला की मग तेव्हा मी त्यांना परवानगी दिली, ठीक आहे मुंबईमध्ये मी आणून माझ्या नावानं नाही पळणार, पण मुंबई तुमचं घाटावर आयशा ND शेठ पाटील या नावाने पळून ही त्यांना फक्त एवढाच त्यांचा म्हणणं होता की आम्ही अकलू, तुम्ही काही बघू नका, फक्त आम्ही अकलू, बैल विकू नका, आम्ही अकलू आणि फक्त तुमच्या नावाने अकलू, यो म्हणा आम्हाला परमिशन द्या. आणि त्याच वेळेस मी त्यांना सांगितलं ठीक आहे म्हटलं, एवढा जीवाला आहे आणि मलाही त्यांना नाराज करता आलं नाही, जरी मी वैयक्तिक एकट्याने निर्णय घेतला असेल त्याची सजा यांना देऊ शकत नाही, म्हणून मी त्यांना ठीक आहे तुम्ही विका, तिकडे तुमचा खेळ करा, मी विकण्याचा तो कॅन्सल केला.
आणि शेठ, आज तुम्ही सांगितलं की जरी मी मैदानामध्ये नाही जात पण लाईव्हवर मी बघत असतो की मैदानामध्ये काय हालचाल चालू होते. आजचं मैदान पण आपण मला वाटतं सर्व बघितलं असं लाईव्हवर. काय बोलायला, शिस्त पद्धतीचं मैदान म्हटलं की प्रवीण दादाने आज घडवून दाखवला.
नक्कीच, कारण का मी जर पहिली ओळख सांगत मी वाघोबा मैदान उसाटणे, कारण इथूनच माझी सुरुवात झालेली आहे आणि त्याहीच घडवलेला हा मी बैलगाडा मालक आहे. कारण मला या क्षेत्रात काही माहीत नसताना त्यावेळेस या लोकांनी मला वजीर घेऊन दिला होता, शरद ग्रुप उसाटणेवाल्यांनी. आणि तिथला मैदानचा जो शिस्तबद्ध मैदान म्हणजे बघण्यासाठी व्यवस्थित जागा आहे बनवतात ते, आणि म्हणजे तुमचा कुठल्याही प्रकारची विजा होऊ नये याचा ती काळजी घेत असतात. आणि सुंदर असा मैदान आणि त्यांना पण सहकार्य आपले काही बैलगाडा मालक करतात. खूप सुंदर असा म्हणजे मला असा आता बघायला शिस्तबद्ध मैदान बघायला भेटतात आता.
आणि नक्कीच आता तुम्ही सांगितलं जे आता आपल्या संघटनेने बघा चालक असतील, जे ड्रायव्हर असतील त्यांना हेल्मेटची सक्ती आणि भरपूर सारे नियम, त्याच्यामध्ये ना आपल्या कुठेतरी भांडणं थांबल्यात. संघटनेविषयी काय दोन शब्द बोलाल?
नक्की संघटनेचे मी आभार मानेन की संघटना प्रत्येक वेळेस स्टेप टू स्टेप आणि पाहिजे तेव्हा ते स्टेप घेतात संदीपभाई माली आणि सहकारी संचे आपले ग्रुपचे कमिटीचे सहकारी मित्र. कारण का आता बघा ना, प्रत्येक 2-3 असे घटना घडल्या की ड्रायव्हरांना मार लागला गेला, काही घाटावर ड्रायव्हर सुद्धा मरण पावले गाडीतून पडून, त्यांच्यासाठी सुद्धा संदीपभाई मालींनी हँडमेडची व्यवस्था केली ताकी त्यांना डोक्याला मार लागू नये. जरी हातपाय एखादा जरी बायचान्स जरी हाताला दुखापत झाली तरी बोलतात ना शिर सलामत तो पगडी पाहिजे. आपण गाड्या अनेक आणू शकतो पण त्याच्यासाठी आपला शिर सलामत पाहिजे.
बरोबर आहे.
याची जी योजना केली त्याबद्दल मी संदीप भाईंना आणि माझ्या सर्व कमिटीला धन्यवाद देईल की अशीच तुम्ही योजना राबवत जा आणि प्रत्येक गाडा मालकांना तुम्ही आव्हान करताय कुठल्या पद्धतीने खेळायचा, कुठल्या पद्धतीने नाही खेळायचा, कोणाशी भांडताय तुम्ही. प्रत्येकाला प्रत्येक मिटिंगला, आता मी 2-4 मिटिंगे पण मी अटेंड केल्या त्यावेळेला संदीप भाई नेहमी सांगतो, अरे संदीप भाई असा एक म्हणजे अध्यक्ष आपला की प्रत्येकाच्या शब्द प्रत्येकाच्या शब्द ऐकून घेतो, प्रत्येकाचा ऐकून घेतो, लिहून ठेवतो, नोट करून ठेवतो आणि त्याच्यावर रिफ्लेक्ट करतो तो. म्हणजे असं मी एकमेव अध्यक्ष म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला नाही सांगत की प्रत्येक क्षेत्रातला मी सांगत, अध्यक्ष कोणता ऐकत नाही, मी अध्यक्ष आहे तर माझा ऐका, पण हे तसं नाही, तुम्ही पहिले बोला त्याच्यावर मी तुम्हाला उत्तर देतो की तुमचा मी निर्णय अंमलात आणतो. मग माझ्या कमिटीला घेऊन तो निर्णय मी 2-4 मिटिंगला होतो, मी बघितलं खूप सुंदर असं ते नियोजन करतात आणि अड्डाही चांगला होतो ना. कमिटीचं जेवढं आभार माना तेवढं कमीच आहे.
जाता जाता शेठ शेवटचा प्रश्न घेतो. जरी या सीझनला आम्हाला ND शेठ पाटील आता समजा सीझन संपत आली नाही दिसणार, पण नक्कीच येणाऱ्या सीझनमध्ये कदाचित आम्हाला ND शेठ पाटील यांचा निर्णय माघार घेऊन त्याच क्षेत्रामध्ये परत येण्याचा प्रयत्न करतील का? कारण कुठेतरी त्यांच्या चाहत्यांची इच्छा आहे.
नक्कीच, कारण का माहिती आहे की मलाही खूप हौस आहे त्या गोष्टीची. आता तुम्हाला तर माहिती आहे की मी प्रत्येक क्षेत्रात, ज्या क्षेत्रात जाईल त्या क्षेत्रात मी नावच ठेवलेलं आहे, तो कुठलाही क्षेत्र असो त्या आणि हा बैलगाडा माझा हा लास्ट क्षेत्र म्हटला तरी चालेल, कारण का या क्षेत्राला मी सोडून देतोय म्हणजे मी रागावून जातो अशातला भाग नाही, त्याच्यावर खूप माझा प्रेम आहे. आणि मी जरी पण आपल्या क्षेत्रामध्ये जरी समावेश ना झालो किंवा मी पण तुमच्या क्षेत्राला मी शुभेच्छा देत 100% राहील आणि मी तुमच्या शर्ती बघतच आहे. माझे बैला तर पळणार आहेत, माझे वजीर दादा ग्रुपच्या नावाने मुंबईला पळणार आहेत आणि आयशा ND शेठ पाटील यांच्या नावाने घाटावर पळणार आहेत. पण याच्या दोघांच्या मध्ये कुठलाही माझा संबंध नाही, कुठलाही संबंध नाही. त्यांना खाना ना पिना नाही, पैसा नाही, काही नाही. हे मुंबईला आल्यावर माझा वजीर दादा ग्रुप बघतोय, नेवरीला गेल्यानंतर सरकार ग्रुप नेवरी हे सोहेल मुला आणि त्यांचे सहकारी मित्र बघतात. कुठले जिथून सोडले तिथून नका खाना सुद्धा देत नाही, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं खाद्य मी देत नाही आणि ती त्यांचं खेळ करत राहणार तरी सुद्धा माझं नाव ते गाजवतात. यो मला खूप आनंद वाटतंय. आणि जर येण्याची इच्छा तर सध्या तरी नाही.
बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेणार, कारण कुठेतरी आज तुमचा पण वाढदिवस आहे. पुन्हा एकदा मी माझ्या चॅनलकडून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन आणि कायम आपला जरी तुम्ही नसले तरी सर्व मुलं आहेत त्यांच्या पाठीशी कायम राहावा आणि त्यांना मार्गदर्शन करत राहावा ही इच्छा ठेवेन मी.
100%, कारण मार्गदर्शन करणं हे मोठे माणसाचंच काम आहे आणि हे आमचे दादा आहेत, हे आम्हाला नेहमी सांगत असतात. तसं आता मी आहे, माझे मागील असतील त्यांना मी मार्गदर्शन करत असतो आणि मार्गदर्शनाखालीच कुठलाही कार्य व्हायला पाहिजे हे मला तरी वाटतं. आणि खरं सांगायचं म्हणजे आता 3-4 महिन्यानंतर सुद्धा माझी रायफल आल्यानंतर एक शर्यत झाली तरी MM VAYLE हे चॅनल मला विसरला ना हे 100%. कारण आज बघा ना 8 वाजून गेले तरी पण तू इथे येऊन माझी बाईट घेतोय, दादा आले नाही, दादा घरी आहेत, परंतु त्याची बाईट घ्यावा, काय सांगतात दादा ते बघावा, किंवा दादांना मी कन्व्हिन्स करून येतील का, अशी तुम्ही रिक्वेस्ट केली किंवा विनंती केली.
आणि मी तर जेव्हा तुम्ही निर्णय घेतला त्या माघारचा त्यावेळेला मी भरपूर सारे कॉल केले होते की या तुम्ही, पण नक्कीच तुम्ही मला आशा आहे की येणार आणि मी वाट बघेन तुमची. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.